नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
आणि बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर शक्यतो करत नाही समाज माध्यमांवर.
एवढी गोपनीयता तुमच्याकडूनही आणि त्यांच्याकडून का पाळली जाते? जागा नाव जागा
कशा करता? हो, पण तुम्हाला कशाला सांगायचं? त्यांना सांगू द्या, तुम्हाला का सांगायचं?
मित्रांनो, उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली. त्यातला हा जो एक छोटासा भाग तुम्ही आत्ता पाहिलात, त्याच्यामध्ये संजय राऊत यांना प्रश्न पत्रकारांनी विचारला की जी काय जागा वाटपाची चर्चा झालेली आहे, विशेषतः वंचित बहुजन आघाडी आणि तुमच्यात, तर ते गुपित का ठेवलेले आहे, काय नेमकी चर्चा झाली, कोणत्या जागा दिल्या जाणार आहेत, किती जागांचा प्रस्ताव होता वगैरे वगैरे प्रश्न त्यांनी विचारले. तेव्हा संजय राऊत काय म्हणतायत ते आपण ऐकलं. ते असं म्हणाले की जी काय बंद दाराआड चर चर्चा झालेली आहे त्याविषयी आम्ही तुम्हाला कशाला सांगायचं, जे काय सांगायचे ते आम्ही त्यांना सांगू, त्यांना म्हणजे वंचितला सांगू किंवा महाविकास आघाडीतल्या इतर सदस्यांशी आम्ही बोलू, पण तुम्हाला कशाला म्हणून सांगू, कारण त्या चर्चा बंद दाराच्या आड झालेल्या आहेत. आणि संजय राऊत यांची भूमिका जी आहे ती अगदी योग्य आहे की बंद दाराआड जेव्हा चर्चा होते तेव्हा त्याचा अर्थच तो असतो की ती कोणालाही कळू नये, ती फक्त ज्या बंद दाराआड जी कोणी माणसं आहेत त्या माणसांपुरतीच राहावी आणि त्यांच्यापुरती राहावी, त्यांनी पुढे त्याच्या प पद्धतीने अंमलबजावणी करावी हे त्यांनी ठरवायचं असतं. ती चर्चा मीडियामध्ये चर्चेला येत नाही, मीडियाला सांगितली जात नाही, त्यातल्या कोणत्याही गोष्टी उघड केल्या जात नाहीत आणि म्हणूनच त्याला बंद दाराआडची चर्चा म्हणतात. आता हे संजय राऊत म्हणतायत खरं, पण दोन हजार एकोणीसमध्ये ज्या वेळेला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनले त्याच्या मागचं कारण हेच बंद दाराआडची चर्चा होती. बंद दाराआड त्यावेळेला सुद्धा अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये जे काही ठरलं असेल ते उद्धव ठाकरेंनी नंतर पत्रकारांसमोर येऊन सांगितलं. ते खरं होतं की खोटं होतं हे कोणी त्याचे पुरावेच नाही आहेत, पण उद्धव ठाकरे म्हणतायत की ते खरं आहे की अमित शहांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देऊ अडीच वर्षासाठी, पण त्यांनी ते आश्वासन जे ते पाळलं नाही, आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. आता ही बंद दाराआडची चर्चा होती आणि अगदी वरिष्ठ नेत्यांमध्ये झालेली चर्चा होती. अशी असताना सुद्धा त्याविषयी मीडियामध्ये चर्चा केली गेली, त्याविषयी बोललं गेलं आणि त्यातून निष्कारण राजकारण जे आहे ते ढवळून निघालं, वाईटपणा घेण्यात आला.
अगदी फडणवीसांनी अनेक वेळा फोन करून पाहिले उद्धव ठाकरेंना, ते सुद्धा उचलले गेले नाहीत. पण आज संजय राऊत मात्र तयार आहेत की नाही, बंद दाराआड जी चर्चा होते ती बंद दाराआडच राहायला पाहिजे, ती बाहेर येता कामा नये आणि पत्रकारांना कशाला आम्ही सांगू. मग ती भूमिका योग्यच आहे, पण ती हे जे काही तुमचं म्हणणं आहे ते तेव्हा मात्र तुम्ही लक्षात ठेवलं नाहीत. आणि हे जे अशा असाच हा जो दुटप्पीपणा आहे त्याच्यामुळेच आज महाविकास आघाडीचं हे जे जागा वाटपाचा सगळा घोळ चालू आहे तो त्याच्यामुळेच आहे की हा सगळा अविश्वास आहे, संभ्रम आहे. काय नेमकं कोण मागणी करतंय, कोण काय प्रस्ताव ठेवतंय, कोण जागांबद्दल काय बोलतंय, याचा कोणाकोणाला कोणाचा कोणाला थांगपत्ता नाहीये. म्हणूनच आज वंचित बहुजन आघाडीने फारकत घेण्याचं ठरवलंय. अर्थात त्यांची तयारी अजूनही आहे, महाविकास आघाडीसोबत जाण्याची तयारी आहे किंवा त्यांची चर्चा करण्याची तयारी आहे. पण हे का घडलेलं आहे तर हे दुटप्पीपणाचंच जे काय वर्तन दिसतंय त्याच्यामुळेच हे झालेलं आहे की एकदा तीन जागा तीन जागांचा प्रस्ताव दिला असं स्वतः प्रकाश आंबेडकर म्हणतायत, तर संजय राऊत म्हणतायत ना चार जागांचा दिला, कोणी म्हणते पाच जागांचं दिलेलं आहे. हे सगळं मीडियामध्ये चर्चेला येतं, म्हणजे बंद दाराआड चर्चा असते ती तुम्ही तुमच्यापर्यंतच ठेवा, पण ती लोकांपर्यंत जाते. आणि तेव्हा ती गेली दोन हजार एकोणीसला, त्याचे आज दुष्परिणाम काय झाले हे ठाकरे गट जे आहे तो भोगतोय आज फळं त्याची. तर संजय राऊत जे म्हणतायत त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा विश्वास राहिलेला नाही आणि म्हणूनच ते पत्र पत्रकारांशी बोलताना म्हणाले सुद्धा की संजय राऊत यांनी आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे, आमचा विश्वासघात केलेला आहे त्यांनी. कारण जेव्हा जेव्हा महाविकास आघाडीच्या बैठका होतात तेव्हा आम्हाला सातत्याने बाहेरच ठेवलं जातं. एखाद वेळेस प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरे एकत्र आले होते, पण बऱ्याच वेळा असं दिसून आलं की वंचितला तिथे सहभागीच करून घेतलेलं नाही बैठकीमध्ये. ते बाहेर बसलेत, मग महाविकास आघाडीची चर्चा होणार आणि मग ते बाहेर येऊन प्र प्रकाश आंबेडकरांना सांगणार किंवा वंचितचे जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांना सांगणार आणि त्यातून मग ते पुढे चर्चा जाणार. हेच होत राहिलेलं आहे. हा अविश्वास जो आहे त्याच्यामुळे आज हे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. मग त्यावर सुद्धा संजय राऊत म्हणतात की नाही, ह्याच्यात काही खोटं नाहीये, प्रकाश आंबेडकर जे बोलतायत ते पण खरं आहे, आम्ही बोलतोय ते पण खरं आहे.
कोणी खोटं बोलत नाही,
नाही, तुम्ही वेगळी भूमिका सांगताय, ते वेगळी भूमिका सांगताय.
तेही खोटं बोलत नाहीत, आम्ही खोटं बोलत नाही.
आता या त्यांच्या विधानावर हसावं की रडावं, कारण कोणतरी खरं बोलत असलं पाहिजे, कोणतरी खोटं बोलत असलं पाहिजे की चुकीचं बोलत असलं पाहिजे.
पण प्रकाश आंबेडकर म्हणतायत संजय राऊत यांनी पाठीत खंजीर खुपसलाय, त्यांनी आम्हाला तीन जागांचा प्रस्ताव दिला. संजय राऊत म्हणतायत नाही चार जागांचा प्रस्ताव दिला, आमचा अजूनही प्रकाश आंबेडकरांशी चांगलं नातं आहे, आम्हाला त्यांच्यावर का कोणती टीका करायची नाही, ते आमचेच आहेत. मग नेमकं खरं कोण बोलतंय आणि नेमकं खोटं कोण बोलतंय हे कळायला मार्ग नाही. मग जर प्रकाश आंबेडकर म्हणत असतील पाठीत खंजीर खुपसला तर मग ते योग्यच म्हणायला पाहिजे, कारण तुम्ही त्यांना बैठकांना बोलवत नाही, त्यांना बाहेर बसवता, नंतर तुमचे निर्णय कळवता. आणि शिवाय उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांची एकत्र युती सुद्धा झालेली आहे, एकत्र आलेले आहे, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग असं असताना त्यांना वेगळं ठेवायचं, त्यांना कोणताही प्रस्ताव द्यायचा नाही किंवा त्यांच्या प्रस्तावाचा नीट विचार करायचा नाही, मग नेमका हा युती करण्याचा फायदा काय झाला? जेव्हा ती पत्रकार परिषद घेतली तेव्हापासून ते आजपर्यंत नेमका या फायदा काय करून घेतला? काहीतरी त्याच्यातून व्हायला पाहिजे होतं, निष्पन्न व्हायला पाहिजे होतं की आमच्यात काहीतरी अमुक जागा वाटपावर चर्चा आधी झालेली आहे, शिवसेनेतल्या किंवा उद्धव ठाकरे गटाच्या ज्या काही जागा येणार आहेत त्याच्यापैकी अमुक जागा आम्ही प्रकाश आंबेडकरांना देऊ आणि त्याची त्याची माहिती आम्ही महाविकास आघाडीलाही देऊ किंवा महाविकास आघाडीमधून जी काही माहिती मिळेल त्याचं प्राधान्याने आम्ही महा वंचित बहुजन आघाडीशी चर्चा करू, असं काही दिसलेलं नाही. मग जर प्रकाश आंबेडकर म्हणत असतील की पाठीत खंजीर खुपसला तर त्यात चुकीचं काय आहे? आणि याच्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की पाठीत खंजीर नेमका कोणी खुपसलेला आहे. जे सातत्याने म्हटलं जातं की भारतीय जनता पार्टीने आमच्या पाठीत खंजीर खुपसला, तर या अविश्वासाचं वातावरण आत्ता जे दिसतंय त्याच्यामध्ये विश्वास नाहीच आहे वंचित बहुजन आघाडीवर, त्यांना जर बैठकीत घेतलं जात नाही याचा अर्थ, आणि म्हणून ते म्हणतात पाठीत खंजीर खुपसला. आणि त्याचे पुरावे आहेत की उद्धव ठाकरेंची युती केली तरी त्याचा काही फायदा झालेला नाही, तरी ते वंचित आहेत, ते वंचित सारखेच राहिलेले आहेत बाहेरच, महाविकास आघाडीमध्येही त्यांना स्थान नाहीये. आणि पुन्हा जे काही तुमचं ठरतंय ते पत्रकारांनाही सांगायचं नाहीये, कारण का तर बंद दाराआडची चर्चा आहे. मग तेव्हा बंद दाराआडची चर्चा तुम्ही उघड केली, ती खरी होती की खोटी होती हे माहिती नाही अजूनही, त्याचे पुरावे नाहीत. आणि अमित शहांकडूनही सांगण्यात आलं की असं काही झालेलं नाही. पण विश्वास कोणावर ठेवला जातो तो उद्धव ठाकरेंवर, की उद्धव ठाकरे बोलले तेच खरं. आणि अशा या सगळ्या दुटप्पीपणामुळे हे सगळं घोळ जो आहे, हा सगळा गोंधळ आणि घोळ हा सगळा झालेला आहे.
आणि म्हणून याचा आपण संबंध त्या घटनेशी जोडू शकतो की बंद दाराआड झालेली चर्चा बाहेर करायची नसते, हे योग्यच आहे, पण तुम्ही ती केलीत आणि घोळ घालून ठेवलात आणि त्याचे परिणाम जे आहेत ते हे आज तुमच्या पक्षाला भोगावे लागले. आणि आता सुद्धा तुम्ही म्हणताय चर्चा बाहेर करायची नाही, पण ते बरोबर असलं तरी आत्ता सुद्धा तो घोळ घालून ठेवलेला आहे प्रकाश आंबेडकरांना कुठेतरी वंचित म्हणूनच बाहेर बसवून, आणि त्याचे परिणाम जे आहेत त्याच्यामुळे या जागा वाटप सुद्धा होत नाहीये, ते सुद्धा बाहेर पडलेले आहेत. त्यांची आता जरांगेंची बोलणी चालू आहेत, मध्येच त्या मनसेतून बाहेर पडलेले जे आहेत नेते त्यांच्याशी बोलणी चालू आहेत. हा सगळा घोळ त्याच्यामुळे झालेला आहे. तेव्हा विश्वासाचं वातावरण जे आहे ते कोणी ठेवलं नाही आणि कोणी ठेवलं हे याच्यातून स्पष्ट होत जातं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.